श्री गुरवे नमहा श्रीपाद राजम अध्याय एकोणतीस श्रीपाद श्री दिव्य उपदेश आम्ही गुरुगड्डीमध्ये श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेऊन त्यांच्या त्यांच्या समीप बसलो तेव्हा प्रभू म्हणाले अनन्य भावाने मला शरण येणाऱ्या साधकांचे मी सदैव रक्षण करतो हे श्रोते हो हा देश काल माझ्या हातातील चेंडूप्रमाणे आहे कोठेही होत असलेल्या भूतकाळात घडलेल्या आणि भविष्य काळात होणाऱ्या घटनांना मी बदलू शकतो मी देशकालाचा शास्ताच आहे तुमच्यातील चैतन्याच्या संस्काराच्या दर्जानुसारच तुम्हाला माझ्याबद्दलचे ज्ञान होईल सर्व धर्मांचा परित्याग करून तुमच्या अंतरंगातील अंतरयामी रूपात असलेल्या मला अनन्य भावाने शरण आल्यास माझ्या आदेशानुसार कर्माचे पालन केल्यास मी तुमचा सर्व भार वाहून तुम्हाला जीवन मुक्त करीन केवळ माझ्या शब्दानेच मी सृष्टीमध्ये शासन करतो यामुळे मीच सरस्वती रूपाने प्रसिद्धी पावेन कलयुगातील मानव हा हिरण्य कश्यपू सारखाच असेल त्यांच्या विचार या सर्वच गोष्टी अत्यंत कठीण स्वरूपाच्या असतील त्यांना प्रकृती विज्ञानातील अनेक संशोधनाला यश मिळून हिरण्य कश्यपू सारखे वरदान सुद्धा सृष्टी मातेकडून मिळेल परंतु मला प्रल्हादासारख्या निष्पाप निरपराध भक्तांच्या संरक्षणार्थ नरसिंहाचा अवतार घ्यावा लागेल यासाठी मी नृसिंह सरस्वती या नामरूपाने अजून एक दिव्य अवतार घेऊन गंधर्वपूर नगरीत प्रसिद्ध होईल एवढे बोलून श्रीपाद प्रभू ध्यानस्थ झाले आणि त्यांनी आम्हा सुद्धा ध्यानात बसण्यास सांगितले श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो